आज आपण जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्या दोन हजार पंचवीस सध्या पोर्टल बंद आहे. त्या पोर्टल बंद ठेवण्यामागचे कारण काय? बघा, प्रश्न या या ठिकाणी विचारलेले बघा, बदली पोर्टल बंद ठेवण्याचे काय कारण असेल ते या ठिकाणी सांगितलेले बघा. तसे पाहता बदली पोर्टल बंद ठेवण्यामागे मार्गदर्शन ग्रामविकास विभागाकडून म्हणजे आर डी डी किंवा व्हेन्सेस कंपनी कडून येणे आतापर्यंत अपेक्षित होते. मात्र माझ्या आतापर्यंतच्या अनुभवावरून थोडीशी माहिती सर्वांसाठी ग्रुपवर देत आहे. ती फक्त माहिती स्तव पाहावी, पण ती कोणीही अधिकृत मानू नये. बघा, यासाठी खालील मुद्द्यांचा विचार करू. एखाद्या कंपनीकडून त्याचे वेब पोर्टल म्हणजे वेबसाईट डाऊन करण्यामागे server overload, schedule maintenance, hardware failures, security breaches and main reason code errors ही कारणे असू शकतात. या कारणामुळे कंपनी वेब पोर्टल डाऊन ठेवू शकते. यातील कोड एरर्स हे सध्या तरी मला महत्वाची बदली पोर्टल डाऊन ठेवण्यामागचे कारण वाटत आहे. बघा, जे कोड एरर येते हे सध्या बदली पोर्टल डाऊन ठेवण्यामागचे महत्वाचे कारण वाटत आहे. बदली पोर्टल न्यायालयीन बाबीमुळे डाऊन केले ही शक्यता गृहीत धरता येणार नाही, कारण दोन हजार बावीसच्या बदल्याच्या वेळी अनेक प्रकरणे न्यायालयात त्यावेळी दाखल केली होती. त्यावेळी बदली पोर्टल कोणत्याच दिवशी डाऊन केले गेले नव्हते. हे बरोबर आहे. दोन हजार बावीस ला बरेच न्यायालयीन प्रकरण होते, त्यावेळी देखील असं पोर्टल अचानक बंद केलं नव्हते. पुढचं पाहूया. समजा आपण गृहीत धरले न्यायालयीन प्रकरणामुळे बदली पोर्टल सध्या बंद ठेवले आहे, परंतु यासाठी पूर्ण बदली पोर्टल बंद ठेवण्याची गरज व्हिन्सेन्स कंपनी पुणे कंपनीला नव्हती, कारण प्रत्येक लेवल म्हणजे डीएस लॉग इन पासून तर शिक्षकापर्यंतचे बदली पोर्टलचे लॉग इन इनेबल व डिसेबल करण्यामागची पात्रता सिस्टीम मध्ये करून देण्यात आली आहे. बरोबर आहे. हे एवढं पूर्ण बंद करण्याची आवश्यकता नव्हती, तात्पुरत्या स्वरूपात बंद करता आलं असतं शिक्षक लेवलला आणि ऑफिस लेवलला. त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात न्यायालयीन सुनावणी होईपर्यंत व्हिन्सेस कंपनी सर्वांचे लॉग इन डिसेबल करून बदली प्रक्रिया काही दिवसापुरती थांबवू शकत होती. पूर्ण बदली पोर्टल डाऊन करण्याची आवश्यकता नव्हती. पुढे पाहूया. बदली पोर्टल सुरू होण्याबाबत अधिकृत अधिक माहिती प्राप्त होताच आपल्याला ग्रुपवर कळवले जाईल. बघा, आता शिक्षक बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यतेचे आव्हान. या ठिकाणी संच मान्यतेचे आव्हान देखील दिलेले आहे शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये. सध्याच्या परिस्थितीत दोन हजार चोवीस पंचवीस ची संच मान्यता अंतिम झाली आहे आणि त्या संदर्भाने न्यायालयीन प्रकरणे दाखल होत असल्यामुळे ग्रामविकास विभागाने व्हेन्सेस कंपनी या संस्थेला पुढील सूचना दिलेल्या नाहीत. परिणामी बदली पोर्टल तात्पुरते बंद करण्यात आले आहे. हे मागचं कारण असू शकतात. शिक्षकांनी दोन हजार चोवीस पंचवीस ची संच मान्यतेला विरोध दर्शवला आहे, कारण ती छुप्या मार्गाने लागू केली जात आहे. संच मान्यतेच्या नवीन नियमानुसार प्रत्येक जिल्हा परिषदेत शून्य ते वीस पट संख्येवर फक्त एकच पद मंजूर केल्याने उपशिक्षक आणि विषय शिक्षकाची पदे अतिरिक्त ठरवली जात आहेत. बरोबर आहे. त्यामुळे त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील समतोल बिघडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. दोन शिक्षकी शाळेतील एक शिक्षक अतिरिक्त होत आहेत आणि उच्च प्राथमिक शाळेतील भाषा विषयाचा शिक्षक प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये अतिरिक्त झाले आहेत. तर बदली प्रक्रियातच शिक्षकांचे समायोजन. सध्याच्या स्थितीत नवीन संच मान्यतेनुसार होणारी बदली प्रक्रिया ही बदली नसून समायोजन केले जाणार आहे. अतिरिक्त शिक्षकांची बदली झाल्यानंतर त्या ठिकाणी शिक्षक देणार नाही. अतिरिक्त शिक्षकांच्या बदलीवर निर्णय होत नसल्याने शिक्षकांनी जुन्या दोन हजार तेवीस चोवीस ची संच मान्यतेनुसार संच मान्यतेनुसारच बदली प्रक्रिया राबवावी, जुने संच मान्यता लागू ठेवावी अशी मागणी केली आहे. जर दोन हजार चोवीस पंचवीस ची संच मान्यतेनुसार ही प्रक्रिया होत असेल तर सर्व समावेशक संच मान्यता प्रसिद्ध करून योग्य समायोजन करण्यात यावे व बदली प्रक्रिया राबवावी अशी मागणी केली जात आहे. आता बघा पुढे बघूया या ठिकाणी अत्यंत महत्वाचं या ठिकाणी सांगितलं गेलं बघा. पाच मेला सुनावणीसाठी न्यायालयापुढे तीन याचिका असून त्याच दिवशी त्याची सुनावणी होऊन न्यायालयाने अंतिम निकाल दिला. बघा पाच मेला आता एक पाच मेला तीन सुनावण्या होणार आहेत. जर ती अंतिम निकाल दिला त्याच दिवशी तर बदली पोर्टल सहा मे पासून सुरू होऊ शकते. बघा असे सांगितलं गेलं की बदली पोर्टल सहा मे पासून सुरू होऊ शकते. मात्र तेरा मे न्यायालयाला सुटी तेरा मे पासून न्यायालयाला उन्हाळी सुट्टी आहे, त्यामुळे पुढील सुनावणी जून महिन्यामध्ये होऊ शकेल व असे झाल्यास बदल्याची शक्यता धूसर होऊ शकते. बघा असं जर झालं तर बदल्याची शक्यता धूसर होऊ शकते. शेवटी आता बदल्यांचा निर्णय न्यायालयावर अवलंबून आहे. बीडच्या केसमध्ये न्यायालयाने ओटीटी म्हणजेच बदली पोर्टल बंद करण्याचा आदेश दिल्यामुळे बदली पोर्टल बंद आहे. या ठिकाणी असे म्हटलेले आहे की बीडच्या केसमध्ये न्यायालयाने ओटीटी म्हणजेच बदली पोर्टल बंद करण्याचा आदेश दिल्यामुळे बदली पोर्टल बंद आहे. लवकरात लवकर हे पोर्टल चालू व्हावं असं आपण आशा करूया. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.